भाई, जय महाराष्ट्र. भाई, काय नाही, या ठिकाणी आता चार पाचशे महिला आणि चार पाचशे पुरुष आपले आरोग्य सेवक आलेले आहेत. तर त्यांचं म्हणणं आहे की अं, आम्हाला समानवय समान्वय करून घ्या म्हणून, समायोजन करून घ्या. तर पंचवीस दहा पासून भाई काहीतरी बेमुदत उपोषणा उपोषणाला बसणार आहेत सगळे महाराष्ट्रातले अं, आरोग्य सेवक.
ओके, हा.
तर भाई, आता या ठिकाणी अं, भाई पंचवीस दहा.
कधीपासून?
हो, कालपासूनच.
ओके ओके त्यांना शिष्टमंडळाला भेटवतो.
हो भाई, मग यांना कधीची तारीख देऊ भाई आपल्याकडे?
अं, मी आता आरोग्य विभागाचा विषय आहे ना.
हो, आरोग्य विभागाचा विषय आहे.
हा, मग ते यांच्याशी, आपले आरोग्य विभाग अधिकारी आहेत सगळे, मानसी आहे, यांच्याशी हे करून टायमिंग आपण विचारतो. येत्या आठवड्यात
ठीक आहे भाई, मग मला कळवा भाई, मग मी यांना घेऊन येतो तिकडे.
हो.
चला भाई, त्याचे उपोषण भाई मग आता.
म्हणजे कशाला करताय बरं? यांना भेटून नंतर मग मार्ग नाही निघाला तर करा ना उपाय.
बरं भाई, बरं बरं बरं.
हा, ठीक आहे.
चलेल भाई, ओके.